नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मित्रांनो, मी चारोळी बंद केली नाही, म्हणजे बरेच दिवस झाला आता व्हिडिओ टाकला नाही म्हणून तुम्ही विसरलात, पण मी तुम्हाला परत आठवण करून देण्यासाठी मी परत आलोय. दररोज चारोळी किंवा अधूनमधून तुम्हाला नटखट काही ना काहीतरी कविता वगैरे असणे ही सवय झालेलीच आहे. पण आज एक थोडीशी भावनिक, माझ्या मनाला लागलेली गोष्ट बघा, आज काही चार ओळीतून मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, जरा खूपच म्हणजे खालच्या लेवलला होतंय, खालच्या नाही म्हणजे भावनिक लेवलला होतंय. तुम्ही कविता ऐका आणि तुम्हाला कशी वाटते ते नंतर सांगा. ओके, नंतर प्रयत्न करू एखाद्या चारोळीचा कविता झाल्यावर. ठीक आहे, तर कवितेला आपण सुरुवात करूया. आठवण, कवितेचं नाव आहे आठवण. आज कोणाची तरी खूप आठवण येते, आज कोणाची तरी खूप आठवण येते आणि पोखरलेल्या मनाची गोठण करून जाते. न ओळखता समोरच्याला आपलंसं मानलं होतं, न ओळखता समोरच्याला आपलंसं मानलं होतं, मी तिला आवडतो हेही मी जाणलं होतं. माहित नाही पण तिला माझ्याबद्दल काय वाटत असेल, माहित नाही पण तिला माझ्याबद्दल काय वाटत असेल. कदाचित तिने बोलणं बंद केल्यावर मी गुपचूप बसेल. आज ना उद्या वाटलं होतं ती माझी नक्की होईल, आज ना उद्या वाटलं होतं ती माझी नक्की होईल, वाटलं नव्हतं माझ्या हृदयात पोकळी करून जाईल. पण आता कळतंय की तिचं प्रेम आपण शंभर टक्के मुकलोय, पण आता कळतंय की तिचं प्रेम आपण शंभर टक्के मुकलोय. कारण कॉल मेसेज काळजी करून अतिप्रमाणात कॉल मेसेज काळजी करून मी मात्र तिथे चुकलोय. खूपदा सांगितलं मनाला, खूपदा सांगितलं मनाला समजून हृदयाची खूप घालमेल होते आणि कोणाची तरी आज खूप आठवण येते.
मित्रांनो, जर कोणाची आठवण आली तर काही गोष्टी अशा सुचतात. आता मला माहित, तुम्हाला माहिती आहे काय सुचतं, पण मला मात्र लगेच <laughs> ओळी सुचायला लागतात. हा, हे एक फायदा आहे. ज्यावेळेस सुचणं बंद होतं त्यावेळेस एकदा प्रेम करायचं, आणि प्रेम झालं की मग ते समोर बरोबर आपल्याला धडा शिकवला जातो. त्यावेळेस माझ्यासारख्या कविता लिहायला बसायचं. बरोबर आहे ना? पण ठीक आहे, मला कविता सुचतात, प्रत्येकाला कविता सुचत नाही. मुलं डिप्रेशन मध्ये जातात, जाऊ नका. मुलींना तुम्हाला सांगायचंय, तुम्ही मुलांचं हृदय बघत नाही, तुम्ही फक्त पैसा बघत असतात. तुम्ही मुलांचं हृदय बघत नाही, तुम्ही फक्त मुलांचा पैसा बघत असतात. आणि त्या मुलींना मुल त्या मुलींना फक्त मुलगी नाही तर त्यांना भटक भवानी म्हणत असतात. लक्षात ठेवा. हम्म. चला, चारोळी झाली शेवटची, नकळत चुकून. ठीक आहे, धन्यवाद. कशी वाटली कविता अगोदर मला कमेंटमध्ये सांगा. ओके, चला बाय.